प्रेक्षको नमस्कार. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशी या दरम्यान साडेबारा टक्के परताव्याचा जो प्रश्न होता तो पिंपरी चिंचवड शहरातील प्राधिकरणातील हा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. खरं तर हा प्रश्न काल राज्य राज्य मंत्रिमंडळाने निकाली काढलेला आहे. शेतकऱ्यांना याचा परतावा मिळणार आहे. सध्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण पाहतोय या निकालानंतर सर्वत्र पोस्टरबाजी सुरू आहे आणि श्रेयवादाची लढाई सुरू आहे. आपल्यासोबत मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे आहेत, ज्यांनी या साडेबारा टक्क्याचा परतावा शेतकऱ्यांना परत मिळावा यासाठी विशेष प्रयत्न आणि पाठपुरावा केलेला आहे. आप्पा, काय सांगाल की काल मंत्रिमंडळाने याच्यावरती निर्णय घेतलेला आहे आणि जे बाधित शेतकरी होते त्यांना साडेबारा टक्के हा परतावा मिळणार आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
खरं तर आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर राज्य सरकारचं मनस्वी मी आभार व्यक्त करतो. पिंपरी चिंचवड शहरातील शेतकऱ्यांना साडेबारा टक्के परतावा मिळावा यासाठी मी देखील पाठपुरावा केला आणि तो पाठपुरावा करत असताना राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्याचा शेवट देखील केलेला आहे. आणि गेले अनेक वर्ष जे एकशे सहा शेतकरी होते की त्यांना या माध्यमातून बहात्तर ते त्र्याऐंशीच्या दरम्यानचा शेतकऱ्यांना परतावा मा घेण्याच्या संदर्भामध्ये अनेक आंदोलनं केली. ज्यावेळेस पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचं कार्यालय होतं, त्या ठिकाणी अनेक वेळा आंदोलनं केली. ज्यावेळेस राज्य सरकार इतर पक्षाचं होतं, राज्य सरकारच्या संबंधित मंत्र्याकडे अनेक वेळा या भागातील शेतकरी गेले आणि शेतकरी गेल्यानंतर त्या संबंधित मंत्र्यांनी त्यांच्याशी कशी वागणूक दिली, काय त्यावेळेस घडलं गेलं त्या शेतकऱ्यांनाच माहिती आहे. मी त्याचा साक्षीदार आहे. मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, पिंपरी चिंचवडमधील बाधित शेतकऱ्यांना साडेबारा टक्के देण्याच्या संदर्भात जो महत्त्वपूर्ण निर्णय घेतला तो महत्त्वपूर्ण निर्णय होत असताना राज्य सरकारच्या बरोबर माननीय मुख्यमंत्र्याचं सगळं श्रेय आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीच्या पासून या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सातत्यानं सांगितलं होतं. ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब झाले त्यावेळेस मी त्यांना वस्तुस्थिती पटवून सांगितली. पिंपरी चिंचवड शहरामध्ये पहिल्यांदा ते आले त्यावेळेस देखील त्यांनी सांगितलं की या प्रश्नाच्या संदर्भामध्ये माननीय खासदार यांनी मला सविस्तर सांगितलंय, या भागातील शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका सरकारच्या वतीनं घेतली जाईल आणि पूर्णपणे आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. आणि मला असं वाटतंय की हा प्रश्न सोडवत असताना या मागून या सरकारने किंवा मंत्र्यांनी काय आश्वासनं दिली याहीपेक्षा महायुतीच्या सरकारनं घेतलेला एक चांगला निर्णय आणि त्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचा सिंहाचा वाटा आहे.
आप्पा, खरं तर दोन टप्प्यामध्ये ह्या जमिनी भूसंपादित करण्यात आल्या होत्या. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशी पहिला टप्पा आणि त्यानंतर दुसरा टप्पा होता. परंतु दुसऱ्या टप्प्याच्या लोकांना त्यांचा परतावा मिळालेला होता. परंतु पहिल्या टप्प्यातली जी लोक होती त्यांना तब्बल चाळीस वर्ष याची वाट पाहावी लागली. आज राज्यामध्ये आपलं एक महायुतीचं सरकार आहे, मुख्यमंत्री तुमचे आहे. खरं तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात देखील भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री राहिलेले, त्या दरम्यान हा प्रश्न सुटलेला नाही. जेव्हापासून महायुतीमध्ये तुमच्या शिवसेनेचं सरकार आलेलं आहे, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झालेले, तेव्हापासून धडक बेधडक अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत आणि तुम्ही सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. परंतु या निकालानंतर शहरामध्ये जी पोस्टरबाजी केल्या जाते, केवळ श्रेय लाटण्याचं काम केलं जाते की हा निर्णय आमच्यामुळेच मार्गी लागला, याबद्दल काय सांगाल?
राजकारणामध्ये प्रत्येकजण श्रेय घेतो, त्याबद्दल मी काही बोलणं चुकीचं होणार आहे, कारण राजकारणात प्रत्येकाला श्रेयवादाची लढाई असते. परंतु जे शेतकरी जे माझ्याकडे येत होते त्या शेतकऱ्यांना माहिती आहे की प्रश्न कुणी सोडवला किंवा कुणी पाठपुरावा केला. आज महायुतीचे घटक पक्षाचे सगळे आमदार आहेत, काही राजकीय नेते आहेत आणि ते या संदर्भामध्ये बोलतात. मला असं वाटतं की सगळ्यांनी पाठपुरावा केलेला आहे या संदर्भामध्ये. आमदारांनी देखील विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता, परंतु सरकारनं कुठल्याही प्रकारचा धोरणात्मक निर्णय घेतला नव्हता. या संदर्भामध्ये संबंधित शेतकऱ्यांना साडेबारा टक्के परतावा देण्याच्या संदर्भात जागा देखील उपलब्ध तेवढी नव्हती आणि म्हणून राज्य सरकारने निर्णय घेतला की दोन चटई क्षेत्र देण्यासंदर्भात, डबल एफ एस आय देण्याच्या संदर्भात डबल सव्वा सहा टक्के दिला परतावा आणि त्याचे डबल क्षेत्र म्हणजे साडेबारा टक्के, अशा पद्धतीने अठ्ठावीस हेक्टर जागा ही राखीव ठेवली गेली आणि ती राखीव ठेवली गेली असताना त्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना ते देण्याच्या संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे.
सव्वा सहा टक्क्याला डबल.
माझं असं म्हणणं आहे की त्यावेळेस काही जण म्हणत होते मंत्रिमंडळातले सदस्य की संबंधित शेतकऱ्यांनी जागा विकलेल्या आहेत, बिल्डरला विकल्या किंवा अन्य कुणाला विकल्या. मी त्यांना एकच सांगितलं की संबंधित शेतकऱ्यांची ती जागा आहे, शेतकऱ्यांनी मोबदला बिल्डरकडून घ्यावा का स्वतः घ्यावा याबद्दल तो शेतकरी ठरवाल. या राज्यामध्ये अनेक शहरांमध्ये डेव्हलपमेंट होती आणि ही डेव्हलपमेंट होत असताना खुद्द शेतकरी बऱ्याच ठिकाणी डेव्हलपमेंट करत नाही, परिस्थितीनुसार नसेल करत किंवा त्याला पैशाची कमतरता असेल, काही शेतकऱ्यांना त्यातलं नॉलेज देखील नसेल, परंतु हे सगळं होत असताना काही बिल्डरला देतात. परंतु तुमच्या माध्यमातून मी एवढं सांगाल की काही शेतकऱ्यांनी पूर्वी कधी डॉक्युमेंट करून ठेवलं असेल किंवा काय असेल तर त्या शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून एक विनंती करेल की आता सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भामध्ये आपण स्वतः सगळ्या बोलणी करा, जुनं काही डॉक्युमेंट असेल ते तपासून पहा आणि नंतर पुढे जा, असं तुमच्या माध्यमातून मी सांगेल. शेवट तुम्हाला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, त्याचं सरकारची जी भावना आहे की शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहायचं, बळीराजाच्या पाठीमागं उभं राहायचं, ती शेतकऱ्याची खरी भावना ही अंमलात आणायची असेल तर त्याचा खरा मोबदला तुम्हाला देखील मिळाला पाहिजे. माझा बळीराजा, माझा शेतकरी मोठा झाला पाहिजे, ही त्यामागची भावना सरकारची आणि ती भावना शेतकऱ्यांनी समजून घेतली पाहिजे.
आप्पा, खरं तर एक महत्वाचा प्रश्न आहे की सरकारने हा निर्णय घेतलेला आहे, परंतु निवडणुकीच्या तोंडावरती ज्या पद्धतीने अनेक उद्घाटनं सुरू आहे, उद्घाटनाचा धडाका सुरू आहे, सगळीकडे आपण पाहतोय, निर्णय घेतलाय म्हणजे नेमकं काय, शेतकऱ्यांच्या पदरी हा मोबदला कशा पद्धतीने कधीपर्यंत पडू शकतो याबद्दल थोडं स्पष्ट करा.
नाही, एक तर मी आता सांगतो की हा पी एम आर डी का भाग गेलेला आहे प्राधिकरणातून पी एम आर डी का. पी एम आर डी मध्ये राखीव भूखंड ठेवलेला आहे. सरकारचा जी आर आल्यानंतर प्रत्यक्ष त्याची स्क्रुटनी होईल. पी एम आर डी कडे ज्या शेतकऱ्याला परतावा द्यायचा आहे त्याची कागदपत्र तपासली जातील आणि त्याच्या कागद आता एकशे सहा एकोणीसशे बहात्तर ते त्र्याऐंशी एकशे सहा शेतकऱ्यांचं कुटुंब होतं. आता ते कुटुंब संख्येने खूप वाढलं असेल, तो कदाचित ते पटीने अनेक पटीने वाढला असेल आणि तेवढ्या पटीने त्याचे सगळे जे वंशावळ वाहून त्याचे जे हिस्सेदार आहेत त्या हिस्सेदारांच्या प्रत्यक्ष त्याला वाटणीला किती येतोय त्या पद्धतीने संबंधित पी एम आर डी त्या बाबतीत निर्णय घेईल.
आप्पा, दुसरा एक महत्वाचा प्रश्न की शास्तीकराचा प्रश्न असो की आत्ताचा हा आपला साडेबारा टक्के परताव्याचा प्रश्न असो, असे अनेक प्रश्न तुम्ही मार्गी लावले. परवाच्या उद्घाटनात तुम्ही म्हटले की शास्तीकराचे प्रश्न तुम्ही मुख्यमंत्री मोदींच्या माध्यमातून तो मार्गी लावून घेतलेला आहे. खरं तर आपल्या पिंपरी चिंचवड भागामध्ये आजही रेड झोनचा जो प्रश्न आहे तो प्रलंबित प्रश्न आहे, तो ज्वलंत प्रश्न आहे, तो प्रश्न कधीपर्यंत मार्गी लागेल, आपण काय याबद्दल सांगा?
मी सांगतो, रेड झोनच्या बाबतीमध्ये <clears throat> मी जितके प्रयत्न केले या अगोदर <clears throat> कदाचित कोणी प्रयत्न केले असतील, परंतु मी मूळ त्याच्या मुळाशी घेऊन जाऊन प्रयत्न केलेले. रेड झोनच्या बाबतीमध्ये या देशाचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर होते तेव्हापासून या रेड झोनच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये प्रचंड मी प्रयत्न केले. मनोहर पर्रिकरांनी मला एक वक्तव्य केलं होतं, त्यांचे माझे खूप संबंध चांगले होते. त्यांच्या मतदारसंघामध्ये नेव्ही सेन्सिटिव्ह झोनचा प्रश्न होता. माझ्या मतदारसंघामध्ये पिंपरी चिंचवडला, मावळला रेड झोनचा प्रश्न, संरक्षण खात्याचं जे अतिसंवेदनशील दारुगोळा ठेवला जातो तो रेड झोनचा प्रश्न होता आणि उरण भागातील नेव्ही सेन्सिटिव्ह झोनचा प्रश्न होता. असे दोन संरक्षण विभागाच्या माध्यमातून असलेले प्रश्न होते आणि त्या अनुषंगानं मान्य पर्रिकरांशी मी बोलत असताना पर्रिकरांनी मला सांगितलं की या संदर्भामध्ये मी आहे तोपर्यंत जर निर्णय झाला तर तो निर्णय होईल, अन्यथा यापुढं मला असं वाटत नाही की हा या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारचा निर्णय होईल. एक दिवस तर मी त्यांच्या कार्यालयामध्ये साऊथ ब्लॉकला संध्याकाळी सहा वाजता गेलो होतो. ते एकटेच बसले होते, त्यांनी मला वेळ दिली होती आणि मी गेल्यानंतर ते म्हणले की मी याच्यावरती किती काम केले हे तुम्हाला मी दाखवतो.
संरक्षण विभागाच्या फायलीचा ते एकदम चाके असलेलं बॉक्स त्यांनी पुढं आणलं, त्याचं सील उघडलं, सील असतं त्याला सील उघडलं आणि त्यांनी मला पूर्णपणे दाखवलं की या संदर्भात मी खूप बारकाईने अभ्यास केला आणि याच्यावरती आपण निर्णय घेऊया. परंतु दुर्दैवानं पुढं ते गोवा राज्याचे मुख्यमंत्री झाले, संरक्षण मंत्रिपदावरून गेले. त्याच्यानंतर निर्मला सीतारामजी या राज्य देशाच्या संरक्षण मंत्री झाल्या. मी त्यांच्याकडे देखील पाठपुरावा केला. त्यांनी एक संयुक्तपणे माझ्यासमोर एक बैठक घेतली आणि लीगलचे, संरक्षण विभागाचे लीगलचे अधिकारी, संरक्षण विभागाचे लँडचे अधिकारी यांची एक बैठक आमची एक तासभर चालली. पूर्णपणे मॅप त्यांच्या कंट्रोल रूममध्ये त्यांनी मला दाखवला आणि त्यांनी सांगितलं की संरक्षण विभागाची जी हद्द आहे ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे, परंतु ह्याच्यात जरी बदल केला तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर संरक्षण विभागाची हद्द कमी होईल असं मला वाटत नाही, परंतु आपण त्याच्या फेरमोजणी करू. आणि त्या बैठकीमध्ये त्याचे नोटिंग आहे बैठकीचे, म्हणजे कोणी काय बोललं तर मी तुम्हाला सांगतो, त्याचे नोटिंग आहे. तर त्या बैठकीमध्ये त्यांनी आदेश केला कलेक्टरांना तिथनं आणि तीन वर्षांनी पुन्हा मोजणी झाली या सगळ्या संरक्षण विभागाच्या माध्यमातून, खास करून कलेक्टर त्या बाबतीमध्ये जे आपले महसूल विभाग आहे ती मोजणी करतात, रितसर पैसे भरून ती मोजणी केली आणि ती मोजणी केल्यानंतर आता त्याची हद्द फिक्स केलेली आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता प्रत्यक्षपणे नागरिकांना ही गोष्ट माहिती असावी की संरक्षण विभागाने जी आता हद्द फिक्स केली, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची संरक्षण रेड झोनची हद्द कमी होईल असं मला वाटत नाही, कारण मी त्याच्यावरती जवळपास सहा सात वर्ष काम केलेलं आहे आणि मला राजकारणामध्ये खोटं बोलणं खरं तर आवडत नाही. मी खोटं मुळात सांगणार नाही, निवडणूक आली म्हणून सांगणार नाही, परंतु त्याच्यावरती संरक्षण विभागाने हद्द कायम केल्यामुळं आता तो प्रश्न खरं तर आणखी बिकट झालेला आहे. नागरिकांना वाटतं, परंतु मला सौ माननीय संरक्षण मंत्री निर्मला सीतारामननी जे वक्तव्य केलं होतं की अतिसंवेदनशील दारुगोळा त्या ठिकाणी साठवत असताना तो जो भाग आहे, जोपर्यंत तो दारुगोळा त्या ठिकाणी आहे तोपर्यंत या हद्दीच्या बाबतीमध्ये संरक्षण विभागाच्या कडून कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. आणि मला या संदर्भात असं वाटतं की यापुढं आपण प्रयत्नाची परिकाष्ठा करणं एवढंच आपल्या हातामध्ये, बाकी संरक्षण विभागाने त्यांची हद्द कायम केलेली.
आप्पा, एक शेवटचा प्रश्न. खरं तर दिल्लीमध्ये महायुतीच्या तुमच्या वारंवार त्या ठिकाणी बैठका सुरू आहेत, जागा वाटपाचा तिढा आहे. तुम्ही आजही मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मतदारासमोर जातायत तर महायुतीचा चेहरा, महायुतीचा उमेदवार म्हणून तुम्ही जाताय. खरं तर आप्पा धनुष्यबाण घेऊन लढतील की अजून एखादा प्रश्न काय पर्याय असेल? आता अंतिम टप्प्यात उद्या परवा दोन दिवसामध्ये यादी ती डिक्लेअर होणारच आहे. आपण काय सांगाल की कशा पद्धतीने पुढचं धोरण असणार आहे, महायुतीचे उमेदवार म्हणून की थेट धनुष्यबाण घेऊन तुम्ही लढणार आहात, याबद्दल काय स्पष्ट सांगा?
मी तुम्हाला सांगतो, <clears throat> गेले जवळपास साडेनऊ वर्ष या मतदारसंघामध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून मी काम करतो.
साडेनऊ वर्षामध्ये लोकसभेला दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला दोन्ही निवडणुका मी महायुतीचा उमेदवार म्हणून लढलेलो आहे आणि शिवसेनेचं चिन्ह त्यामध्ये घेऊन मी पुढे गेलेलो आहे. नंतरच्या कालावधीमध्ये स्थित्यंतर बदलले. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना महायुतीच्या या जागा वाटपामध्ये महायुतीचे नेते निर्णय घेतील. निर्णय घेतल्यानंतर ज्या जागा शिवसेनेकडे येतील त्या शिवसेनेचं धोरण ठरवण्याचा पूर्ण अधिकार माननीय शिंदे साहेबांना आहे आणि शिंदे साहेब या बाबतीमध्ये खरं तर आपल्याला बोलतील, प्रेस माध्यमांना बोलतील, मी बोलणं उचित ठरणार नाही.
खरं तर आपण पाहतोय की निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, अनेक आश्वासने दिली जातात. ज्या पद्धतीने आपण स्पष्टपणे सांगितलं की शास्तीकराचा मुद्दा असेल, साडेबारा टक्के परताव्याचा प्रश्न असेल, हे प्रश्न मी सातत्याने त्याचा पाठपुरावा केला, यामुळे हे प्रश्न मार्गी लागले. आणि ते सांगतायत की केवळ मी एकटाच नाही तर आमच्या हे महायुतीचं यश आहे, अनेकांचं त्याच्यामध्ये योगदान आहे, पण तेवढंच माझंही आहे. हे ज्या पद्धतीने आप्पा ठणकावून सांगतायत त्याच पद्धतीने या शहरामध्ये असणारा जो रेड झोनचा प्रश्न आहे, केवळ राजकारण न करता, इथं आपण पाहतो की निवडणुकीच्या तोंडावरती अनेक राजकारणी केवळ मतं मिळवण्यासाठी वेगवेगळी आश्वासनं देतात, मग ती खोटी नाटी सगळीच असतात. परंतु आप्पांचा जो स्वभाव आहे तो सरळ आणि स्पष्ट स्वभाव आहे. रेड झोनचा जो प्रश्न आहे, ज्या पद्धतीने संरक्षण विभागाने आपली मर्यादा, आपली हद्द ही निश्चित केलेली आहे, त्यावरतून सध्या तरी रेड झोनचा प्रश्न सुटणार नाही हेही तेवढंच आपण या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं महायुतीच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून जेही काही निर्णय घेतले जात आहेत, म्हणजे चांगले असतील वाईट असतील, त्या सगळ्याच निर्णयांचं मतदार कशा पद्धतीने स्वागत करतात, आगामी काळामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून आप्पा बारणे यांना कशा पद्धतीने मतदार स्वीकारतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन मयूर पाटोळेसह मी atulpardeshi, आपलाआवाज, मावळ, चिंचवड.